छोले आणि puri, आ हा हा, काय मस्त बेत आहे. छोले शिजले असले पाहिजे आणि ते साबूत राहिले पाहिजे, याच्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहे. आणि मस्त अशी रेसिपी chhole puri, चला खाऊ. चला मग घ्या एक बाईट, मी पण खाते आणि तुम्ही पण खा. मी तर एक puri खाऊन टाकली पटकन. कशी वाटली chhole puri सांगा बरं. मन नाही भरलं ना तुमचं, खाऊ वाटत आहे ना? मग यासाठी टम्म फुगलेली आणि कमी तेलकट अशी puri बनवू आणि मस्त छोले बनवून घेऊ. चला मग रेसिपी बनवू आणि मस्त मस्त खाऊ बरं. चला, recipe with neetu या माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. छोले घ्यायचे, वाटीभर घेतलेले आहे मी, 4 व्यक्तीसाठी सफिशियंट होतात. तर छोले घ्यायचे, स्वच्छ धुवायचे एका पाण्याने वगैरे आणि मग ते छान भिजत ठेवायचे रात्रभर. मी रात्री टाकलेले, तर ती रात्रभर जर ठेवले तुम्ही भिजायला तर सकाळी ते मस्त असे टम्म फुगतात. आणि जर कदाचित आपण सकाळी विसरलो पण ना, तर काय करायचं, सकाळी गरम पाणी करायचं, त्यामध्ये टाकून द्यायचे आणि 4 तासात मस्त भिजतात. आता हे भिजत ठेवले रात्रभर आणि सकाळी बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहेत. छान मस्त असे सगळेच जे आहे ना छोले मस्त असे टमटम फुगले. त्याला काय करू आपण आता, एका पाण्याने पुन्हा धुवून घेऊ आणि ते पाणी फेकून देऊ. नंतर मग ते कुकरमध्ये आपण बॉईल करायला ठेवू. आता कुकरमध्ये बॉईल करताना आपल्याला जे आहे ना हे छोले टाकायचे आहे कुकरमध्ये. त्यामध्ये 2 तमालपत्र टाकायचं आहे आणि थोडे खडे मसाले टाकायचे आहेत. म्हणजेच किंचित अशी कलमी, किंचित जे आहे ना काय म्हणतात त्याला जावित्री, 2 लवंग, 2 मिरे, अशा प्रकारे थोडं थोडं टाकायचं. म्हणजे ज्या रस्स्यामध्ये जो फ्लेवर आहे ना मस्त असा येतो त्या रस्स्याचा आणि टेस्ट छान येते भाजीची. तर याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे साधारण डुबेल एवढं, आणि त्याच्यानंतर थोडं वरती. आणि याला 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या फुल फ्लेमवर, म्हणजे मोठ्या फ्लेमवर, काय म्हणतात त्याला, मोठ्या फ्लेमवर 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि नंतर मग एकदम कमी फ्लेम करायची आणि त्यावर 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं. याने काय होते की आपले जे आहे ना मस्त शिजतात छोले. आता इकडे आपण इकडे छोले शिजत आहे तोपर्यंत इकडे कणिक मळून घेऊ. 3 वाट्या कणिक घ्यायची आहे आणि 1 वाटी रवा घ्यायचा आहे. 3 वाट्या कणिक आणि 1 वाटी रवा हे जर प्रमाण घेतलं ना तर छोले मस्त असे फुगतात, भरपूर वेळ असे टम्म फुगलेले राहतात आणि तेलकट होत नाही, तेल पकडून राहणार नाही जर तुम्ही आता तेल वगैरे नाही वापरलं तर.
तर याला छान काय करायचं आता, 3 वाटी कणिक, 1 वाटी रवा, थोडंसं मीठ टाकायचं स्वादानुसार आणि छान असं एकजीव करायचं. पहिले हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याला घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पुऱ्या लाटताना घोळण नाही, म्हणजे कोरडी कणिक नाही लागली पाहिजे किंवा आपल्याला कणिक मिसळवायची गरज नाही पडली पाहिजे त्यामध्ये. असं थोडं थोडं पाणी घेऊन उंडा मळून घ्यायचं. 1 मिनिट लागतो, 1 मिनिटाच्या वरती लागणार नाही. आणि मस्त असं उंडा मळून घ्यायचा आणि थोडंसं असं पाणी लावून मग त्याला अर्धा तास तरी छान असं झाकून त्याच्यावर त्याला भिजत ठेवायचं, म्हणजे मुरायला ठेवायचं बाजूला. आता इकडे कुकरच्या सिट्ट्या झाल्या 2, मी कमी फ्लेम करते आणि 10 मिनटं याला शिजू देते. मस्त असा सुगंध येत होता, सिट्टी गेली त्याचा. तर आता काय करू, बाकीची तयारी करून घेऊ. 2 टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे आणि त्याला मस्त असे धुवून कापून घेऊ, मोठे मोठे काप करून घेऊ आणि मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये टाकू आणि त्याची प्युरी करून घेऊ. प्युरी करणं गरजेचं आहे, छान लागते, म्हणजे ग्रेव्ही छान येईल आणि आंबटपणा तिखटपणा छान येईल भाजीला. टोमॅटोशिवाय भाजीच नाही जमत मला, तर टोमॅटोशिवाय आवडतच नाही भाजी. आता इकडे कुकर पण थंड झालेला आहे आणि शोले बघू शकता असे पटकन नरम म्हणजे दबल्या गेले आणि साबूत पण आहे, जसे का तसे दिसत आहे छोले आणि छान शिजले गेले. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही शिजवले ना, मस्त असे शिजल्या जातात, असे चपटा होत नाही, एकदम ग्रेव्ही असे दिसायला पण सुंदर दिसतात असे. आता हे पाणी जे आहे ना ते शिजलेलं, ते पाणी फेकणार नाही आपण, तेच पाणी यूज करणार आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायचं. 2 बुटले मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये तेल गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं गरम झालं की त्यामध्ये मग टाकायचं अद्रकचे तुकडे, आल्याचे तुकडे काप केलेले आहे लांब, आणि मग लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहे 7 ते 8, तर त्याला पण सुद्धा काप करून घेतलेले आहे बारीक बारीक. त्याला शिजू द्यायचं आणि मग टाकायचा कांदा, थोडाच टाकायचा एखादी वगैरे, बारीक चिरलेला पाहिजे. त्याला एखादी मिनिटभर परतून घ्यायचं आणि मस्त टाकायची मग कोथिंबीर. एखादी मिनिटानंतर कोथिंबीर टाकली, मस्त असं या स्टेजला जर तुम्ही कोथिंबीर टाकली ना, मस्त असा सुगंध येतो, भाजीमध्ये उतरतो, भाजीमध्ये फ्लेवर येतो आणि भाजी टेस्टी लागते. आता आपला कांदासुद्धा परतून झालेला आहे. आता मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकली, 2 ते 2.5 चमचे मी तिखट टाकलेलं आहे, त्यालासुद्धा परतून घ्यायचं. आता हे मसाले शिजवत असताना गॅसची फ्लेम लो करायची. आता तिखट आणि हळद शिजवून घेतली आणि धणे पावडर टाकलं. धणे पावडर 2 चमचे घेतलं, थोडं जास्तच घेतलं होतं. नंतर इथे छोले मसाला घेतला आहे 1 चमचा. तुम्हाला गरम मसाला घ्यायचा असेल तर गरम मसाला घेऊ शकता, नसेल छोले मसाला तर मी छोले मसाला घेतला आहे, तुम्ही कोणता पण घेऊ शकता.
आता छान असे परतून घेतले मसाले. आता स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकलं, त्यालासुद्धा एकदा ढवळून घ्यायचं. आता सगळं हे जिन्नस मस्त असे मंद आचेवर शिजून झाले. आता जे आपण थोडीशी किंचित अशी साखर टाकायची या स्टेजला, मस्त भाजी छान लागते. तुम्ही टाकून बघा, करून बघा. आणि नंतर मग आता सगळे मसाले झालेले आहे, जी मगाशी आपण टोमॅटो puri करून ठेवली होती ना, ती टाकून घ्यायची. मसाले छान एकजीव शिजले, मंद आचेवर शिजवले ना, त्याचा ती कच्चेपणा जर गेला ना तर भाजी मस्त लागते. तुम्ही मसालेच चांगले शिजवत जा, भाजीच मस्त होते. आता ही टोमॅटो puri आहे ना, तर ती मगाशी केली होती आपण, तर ती टाकून घ्यायची आणि त्यालासुद्धा मस्त असं एकजीव करायचं आणि तेल सुटेपर्यंत त्याला शिजू द्यायचं. त्यांनी काय होते की जे टोमॅटो कच्चा आहे ना, तर तो पण छान मस्त एकजीव होतो आणि मस्त असं शिजल्या जातो, म्हणजे कच्चेपणाचा काही फ्लेवर येणार नाही. मी पहिलेच म्हटलं की मसाले चांगले शिजले ना तर भाजीच छानच होते. तर आता इकडे टोमॅटो जे टाकले, त्यानंतर याला काय करायचं, थोडी कोथिंबीर टाकली आणि टोमॅटो puri टाकली, त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकली, याला तेल सुटतपर्यंत शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे थोडी ग्रेव्ही जाड होण्यासाठी त्याच छोल्यांचा जे आहे ना थोडं रस्सा करून घेऊ, म्हणजे दुसरं काही टाकण्याची गरज नाही मसाले टाकण्याची. आता थोडे चणे घेतले 20 ते 25 आणि त्याला छान असे स्मॅश करून घेतले आणि थोडं पाणी टाकलं त्यामध्ये. आता मिक्सरमध्ये जे टोमॅटो काढलेले होते त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकलं, तेच पाणी टाकलं जे याचं होतं आपले छोले शिजवलेलं, आणि ते सुद्धा सगळं विसळवून वगैरे ते टाकून घेतलं पाणी त्याच्यामध्ये. आता इकडे ग्रेव्हीसाठी बॅटरसुद्धा तयार आहे आणि इकडे आपली जे आहे ना याला छान असं तेल पण सुटलेलं आहे मसाल्यांना. तर काय करू आपण, हे मसाले पण छान शिजलेले आहे, यामध्ये आपण टाकून घेऊया. आता जे छोले शिजवून घेतलेले होते ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया आणि फ्लेवर छान येऊन राहिलेला आहे. मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना नाकामध्ये मस्त असा येऊन राहिलेला आहे. आता टाकून घेऊया. आता आपण या स्टेजला छोले टाकून घ्यायचे, पाण्यासहित टाकून घ्यायचे, पाण्यासकट. आणि जे आपण तयार केलं होतं ना वाटीमध्ये ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं या स्टेजला. आता याचा गॅसचा जो आहे फुल फ्लेम करायची, हाय पॉवर करायचा, काय म्हणतात त्याला, मोठी मोठी गॅस करायची आणि मस्त असं याला मोठ्या फ्लेमवर उकळी येऊ द्यायचं पहिल्यांदा. आता उकळी आलेलं आहे, आता गॅस मीडियम करायची आणि मग याला 2 ते 3 मिनटं छान असं शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता अशा प्रकारे जे आहे ना शिजलेली आहे. तुम्हाला असं वाटत आहे की याला तर्री नाही आहे, पण हे नंतर येते आणि मस्त अशी लागते, कारण की याला म्हणजे असे पानचट लागत नाही. आता भाजी शिजलेली आहे, गॅस बंद केली आणि कस्तुरी मेथी टाकून घ्यायची शेवटी. आणि नसली तरी काही हरकत नाही, आपल्याकडे कोथिंबीर तर राहतेच. कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त आपली छोले आहे ना रेडी आहे. आता याच्यासोबत खाण्यासाठी puri तळून घेऊ. तर गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे आपला कणकेचा उंडा जो आहे ना त्याला पण अर्धा तास झालेला आहे साधारण. याला एकदा थोडंसं काय करायचं, मळून घ्यायचं आणि थोडं तेल लावून पुन्हा एकदा त्याला एकजीव करायचं साधारण. थोडंसं किंचित असं तेल लावायचं आणि त्याच्या जे आहे ना पुऱ्या करून घेऊ आपण. आता एकदा मळून घेऊ आणि छोटे छोटे बॉल करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटायला सोपी जाते. आता याला आपण कणिक नाही लावणार आहे, म्हणजेच कोरडी कणिक नाही लावणार आहे, कोरडं घोळण नाही लावणार आहे, याला तेलच लावायचं. तेल खराब होईल नाही तर, जर कणिक लावाल तर तेल खराब होईल आणि पुऱ्यांवरही थोडे काळं काळं जे आहे ना येतात, म्हणजे ते तेलामध्ये टाकलं गेलं की ते कणिक जळते, कोरडी कणिक. तर तेल लावून घेऊ आणि असे छोटे छोटे उंडे करून घेतले ना त्याचे पुऱ्या लाटून घेऊ. पुऱ्या काय करायच्या लाटताना त्याला उलटी पलटी नाही करायच्या, ज्या साईडनी लाटून राहिलेलं आहे त्याच साईडनी लाटायच्या. अशा प्रकारे मी पूर्ण पुऱ्या लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता ही काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. आता जर चिपकत असेल ना तर तेल लावा तुम्ही पुन्हा, काही हरकत नाही, तेल लावायचं. बघू शकता अशा प्रकारे लाटून घ्यायच्या, सगळ्या पुऱ्या लाटून घेते अशा प्रकारे आणि तळायला घेऊ मग. आतापर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करू शकता. आणि अशा प्रकारे पुऱ्या लाटून झालेल्या आहे. आता याला आपण तळून घेऊ. तेल छान गरम झालेलं पाहिजे आणि तेल गरम करायचं आणि मग मीडियम फ्लेमवर या पुऱ्या तळून घ्यायच्या. आता जो भाग पोळपाटाला टच होता ना तोच भाग या कढईमध्ये खाली गेला पाहिजे आणि ती बाजू पहिले शेकू म्हणजे शिजू द्यायची. आणि अशा प्रकारे तेल जे आहे ना असं करत राहायचं झाऱ्याने आणि त्याला एक बाजू शिजली का बघायची आणि नंतर त्याला पलटी करायचं. पहिली बाजू जी आहे ना ती लवकर शिजल्या जाते, दुसरी बाजू थोडी शिजायला वेळ लागते, त्यामुळे पेशन्स ठेवायचे. एकदम फुल फ्लेमवर नाही करायचं, जळून जाईल आणि मग टेस्ट येणार नाही. तर अशा प्रकारे मी पूर्ण पुऱ्या ज्या आहे ना तळून घेतल्या आणि मस्त अशी भाजी झाली होती, म्हणजे छोले झाले होते, पुऱ्या. मुलं तर बस सुगंध येत होता तर मुलं म्हणत होते की मम्मी केव्हा होते केव्हा होते. अशा प्रकारे chhole puri केले आणि मस्त असा बेत झाला. तुम्ही पण नक्की करा. व्हिडिओ खरंच आवडला असेल ना प्लीज लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळून जाईल आणि तुम्ही आपले जे रेसिपी आहे ना मिस करणार नाही.
तर आता छोले मस्त अशा प्लेटमध्ये सर्व करून घेऊ आणि पुऱ्या मस्त सर्व करून घेऊ आणि त्याच्यासोबत जर कांदा <laughs> मस्त मजा येते खायला. पुऱ्या पण बघू शकता 15 मिनटं झाले आणि तशाच फुगलेल्या आहेत. नरम होईल काही वेळाने, पण त्या टम्म फुगलेल्या आहे. 15 ते 20 मिनटं झाले, पण साधारण म्हणजे अशा टम्म फुगलेल्या आहे, सुंदर दिसत आहेत सर्व करायला आणि खायलाही खूप टेस्टी लागत होत्या. आहा हा. तर अशा प्रकारची chhole puri तुम्ही करून बघा आणि केली जर मस्त झाली ना तर मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली होती. सिम्पल सोबर रेसिपी आहे, फक्त छोट्या छोट्या गोष्टी माहिती असायला पाहिजे. अशा प्रकारे chhole puri मस्त खाऊया. घ्या मग एक बाईट घ्या आणि मस्त असे कशी झाली सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, फेसबुक पेजवर फॉलो करा. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.